आज औरंगाबाद, आपलं छत्रपती संभाजीनगर हे टुरिझमचं एक हब झालेलं आहे. पण इंडिगो एक आकाशात एक फार मोठी कंपनी होती, जी रोजचे जवळपास दोन हजाराच्या पेक्षा जास्त त्यांचं फ्लाईंग चालायचं आणि ती आकाशात एक मोठी कंपनी असल्यामुळे लोक त्यांच्यावर जास्त लोड होता. पण आज काही असा गोष्टींमुळे, त्यांच्या काही स्टाफ स्टाफमुळे किंवा स्टाफच्या प्रॉब्लेममुळे आणि त्यांच्या ओव्हर कॉन्फिडन्समुळे पण म्हणू शकतो आपण की जी ही गत आलेली आहे की आज जवळपास सातशे उड्डाणं त्यांचे कॅन्सल आहेत आणि त्यामुळे त्यांचं कम्युनिकेशनही बरोबर नाही आहे इंडिगोचं, की ज्याच्यामुळे लोक जे पोचत आहेत एअरपोर्टवर आणि एअरपोर्टला पोचल्यानंतर किंवा एअरक्राफ्टमध्ये बसवल्यानंतर, म्हणजे लिटरली बोर्डिंग केल्यानंतर ते लोकांना सांगतायत की फ्लाईट कॅन्सल आहे. त्याच्यामुळे ते लोक ऐनवेळेत दुसरी पर्यायी व्यवस्था पण करू शकत नाही आहेत. आज अनेक लोकांचे महत्त्वाचे कामं होते, अनेक लोक पर्यटनासाठी निघत होते, ज्यांचं सगळंपणे त्यांचा प्रोग्राम पूर्ण स्पेशली अपसेट झालेला आहे. टोटल खूप मोठ्या प्रमाणे हे नुकसान चालू आहे. इंडिगोने याच्यापुढे काळजी घ्यायला पाहिजे आणि प प्रवाशांनाही एक विनंती आहे की त्यांनी आपल्या फ्लाईटची पूर्णपणे, इंडिगोचं विमान असेल तर त्यांनी पहिले पूर्णपणे इन्फॉर्मेशन घ्यावी आणि त्याच्यानंतरच विमानतळाकडे प्रयाण करावं. प्रत्येक व्यक्तीने आपलं फ्लाईटचं तिकीट अटॅच करून इंडिगोच्या कस्टमर केअरला पाठवावं, जेणेकरून त्यांना त्यांचं एक सेफर साईड त्यांना इन्फॉर्मेशन मिळू शकते. त्यांनी काही एक लिंक दिलेली आहे इंडिगोच्या पोर्टलवर, त्या पोर्टलवर तुम्ही फ्लाईट नंबर टाकून तुमचं फ्लाईट वेळेवर आहे का रद्द झालेलं आहे याची चौकशी करावी, जेणेकरून तुम्हाला तुमची पर्यायी व्यवस्था करण्यात येईल. ही अशी परिस्थिती अजून तरी असं समजतंय की जवळपास दहा ते बारा डिसेंबरपर्यंत कंटिन्यू चालेल आणि त्याच्यानंतर रुटीनवर येण्याची अपेक्षा आहे. कारण आत्ताच डी जी सी एने त्यांचे काही जे नियम आहेत ते शिथिल केलेले आहेत इंडिगोसाठी, जेणेकरून ही सेवा पूर्ववत होण्यासाठी त्यांना फायद्याची ठरेल. पण आता ते कितपत स्वतःहून मनावर घेऊन हे काम करतात आणि लोकांच्या जनतेच्या हितासाठी किती काम करतात ते आता बघणं जरुरी आहे.
अ, हे अ, देशांतर्गत का देशामध्ये जे करतात?
सर, यांचे पूर्ण फ्लाईट देशातले, देशाच्या बाहेरचे, इंटरनॅशनल, इंटरनॅशनल डोमेस्टिक सगळे फ्लाईट्स हे त्यांचे कॅन्सल आहेत आणि असं समजल्या जातं आहे की पुढील तीन दिवस एकही इंडिगोचं फ्लाईट उड्डाण घेणार नाही आहे, ही एक बातमी कळालेली आहे. पण त्याच्यावर आता इंडिगोचं काय उत्तर येतं आहे किंवा त्यांची काय प्रतिक्रिया आहे हे आता थोडंसं वाट बघल्यावरच कळेल की खरीच ही बातमी खरी आहे का काही थोडेफार उड्डाणं करणार आहेत आणि हे करणार आहेत. कारण आज दिल्लीहून जवळपास सगळेच विमान त्यांनी दिल्लीहून निघणारे कॅन्सल केलेले आहेत, कारण त्यांच्याकडे स्टाफची आणि पायलटची, क्रूची त्यांच्याकडे खूप पर्यायी व्यवस्था नाही आहे, शॉर्टेज आहे, त्याच्यामुळे ही कंडिशन येते.
सर, प्रवाशावर याचा काय परिणाम होऊ शकतो, जे प्रवासी आहेत?
याच्यावर प्रवाशांचं इतकं आर्थिक नुकसान चालू आहे की जे लोक पर्यटनाला निघालेले आहेत, काहींच्या अर्जंट मीटिंग्ज आहेत, जे कॉर्पोरेट क्लायंट्स आहेत ज्यांच्या अर्जंट मीटिंग्ज आहेत, तर त्यांना वेळेवर पोहोचणं शक्य होत नाही आहे. आज अनेक पर्यटक एअरपोर्टला पोहोचत आहेत आणि त्यांनी पुढचं हॉटेलचं बुकिंग त्यांनी केलेलं आहे, हॉटेलचं बुकिंग, पुढच्या गाड्यांचं बुकिंग केलेलं आहे, त्यांची बाकीची व्यवस्था झालेली आहे, त्याचे पैसे पे केलेले आहेत आणि हे विमानतळावर बोलवत आहेत आणि विमानातही बसवत आहेत आणि नंतर तीन तीन चार चार तास विमान बसवल्यानंतर सांगतात की आमच्याकडे पायलट नाही आहे, त्याच्यामुळे हे फ्लाईट रद्द आहे. आता अशाच पर्यटकांनी काय करावं, ही नुकसान भरपाई त्यांची कोण देणार आहे, हे आता आम्ही पण आमच्या असोसिएशनमार्फत, ट्रॅव्हल असोसिएशन ऑफ औरंगाबादच्या मार्फत आम्ही टुरिझम मंत्रालयाला पाठवतोय की बाबा याच्यावर इंडिगोला आपण एक टाकून की बाबा ज्या ज्या लोकांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे त्यांना भरपाई द्यावी आणि जर हे नुकसान टाळायचं असेल तर इंडिगोने पुढील आठ दहा दिवसाचं शेड्यूल लोकांना कळवावं की फ्लाईट जाणार आहे, लेट जाणार आहे का रद्द होणार आहे. जर तसं असेल आठ दहा दिवस अगोदर तर त्यांना त्यांची पर्यायी व्यवस्था करायला फार सोपं होऊन जाईल.
सर, याच्यामध्ये किती प्रवाशांना फटका बसला आहे असं आहे?
सर, रोजचे जवळपास तीन लाख ऐंशी हजार लोक इंडिगो उडवतं, हे त्यांच्या सी ई ओच्या बोलण्यावर त्यांनी सांगितलेलं की आम्ही रोज तीन लाख ऐंशी हजार लोक उडवतो, याच्यातले पर्यटक, कॉर्पोरेट्स वगैरे जे सगळे धरून तीन लाख ऐंशी हजार. तर आज गेल्या चार दिवसापासूनचा विचार करा, तीन लाख ऐंशी हजार म्हणजे किती झाले पुढं.
आता याला प प्रवाशांना पर्यायी व्यवस्था काय आता याची?
आता प्रवाशांना पर्यायी व्यवस्था, जो आज एक हादसा घडला आहे की पुणा एअरपोर्टला त्यांनी सांगितलं की फ्लाईट डिले होऊन लोकांना बोलवलं आणि त्याच्यानंतर एअरपोर्टला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं, तिथे पोहोचले, बोर्डिंग पास दिला आणि त्याच्यानंतर सांगितलं की फ्लाईट कॅन्सल आहे. पर्यायी विमान व्यवस्था व्यवस्था करायला गेले तर विमानाचं तिकीट जवळपास सात पट होतं, दुप्पट पण नाही, सात पट होतं. जे तिकीट पंधरा सोळा हजाराला मिळायला पाहिजे ते पासष्ट हजार रुपयाला होतं. कोण देणार आहे एवढी अमाऊंट? त्यांना हे कॅन्सल करावं लागलं. आता आम्ही प्रत्येक देशातल्या टुरिझमची, म्हणजे प्रत्येक जसं एम टी डी सी आहे, गुजरात टुरिझम आहे, अंदमान पोर्ट आहे, त्यांच्या प्रत्येकाला आम्ही पत्रव्यवहार करतोय की बाबा ह्या कारणामुळे लोक येऊ शकत नाही, तर तुम्ही तुमच्या हॉटेल्सवाल्यांना रिफंड देऊ नका, पण तुम्ही त्याची क्रेडिट नोट द्या आणि ज्यावेळेस ही सोय व्यवस्थित होईल त्याच्यानंतर हे लोक येतील त्यावेळेस त्यांना ते क्रेडिट त्यांना वापरायला द्या. ही एक गोष्ट आम्ही करायचा प्रयत्न करतोय आम्ही.
सर केंद्र हां. सर, याच्यामध्ये केंद्र सरकार काही पर्याय म्हणजे मार्ग काढू शकतं का याच्यामध्ये आणि मग ते?
जर केंद्र सरकारने विचार केला तर याच्यातनं पर्यायी मार्ग निघू शकतो. याच्यामध्ये जसं लोकांनी जे टुरिझमवाले जे आहेत, ते जे पर्यटक जे चाललेले आहेत, तर हॉटेल्सवाल्यांना ते डायरेक्ट निर्देश देऊ शकतात की या प्रवाशामुळे लोकांचे बोर्डिंग पास घ्या, की बाबा त्यांना बोर्डिंग पास किंवा तिकीट द्या आणि फ्लाईट कॅन्सलेशनचा मेसेज घ्या आणि त्यांना क्रेडिट नोट ताबडतोब इश्यू करा किंवा तुम्ही त्यांना ताबडतोब पूर्ण रिफंड परतावा द्या.
तर लोकांचं आर्थिक नुकसान वाचू शकतं. किंवा पर्यायी विमानात जागा द्या. ज्या विमानात या इंडिगोचं विमान कॅन्सल झालं, त्याच्याबरोबर दुसरं विमान असेल तर त्या एअरलाईन्सला सांगा की बाबा ह्या माणसांना तुम्ही अकोमोडेट करा आणि तुम्ही तुमचा इंटरनल हिशोब सेटल करा, जेणेकरून त्यांचे प्रॉब्लेम्स म्हणजे त्यांचं आर्थिक नुकसान होणार नाही. हे केंद्र सरकार करू शकतं.
सर, इंडिगोचे हे कशामुळं बंद, फ्लाईट बंद काय करता येते?
इंडिगोचा प्रॉब्लेम आता असा आहे, जे समोर येते कारण की त्यांच्याकडे जे फ्लाईट्स आहेत त्यांचे मॅक्सिमम नाईट फ्लाईट्स वगैरे आहेत, ज्याच्यामध्ये त्यांनी डी जी सी एने एक नवीन नियम काढला आहे की या नियमामध्ये पायलटला पुरेशी पूर्णपणे विश्रांती मिळाली पाहिजे. त्याच्याबरोबर जो क्रू असतो, म्हणजे जो विमानात एअर हॉस्टेस वगैरे जे असतात, पर्सर्स वगैरे, तर त्यांना पूर्णपणे विश्रांती मिळावी आणि तो वेळ त्यांनी थोडासा वाढवला आणि त्याच्यावर स्ट्रिक्ट ऑब्झर्वेशन चालू केलं. या ऑब्झर्वेशन्समध्ये असं कळा असं झालेलं आहे की बाबा इंडिगोच्या स्टाफला पूर्णपणे पूर्ण विश्रांती मिळत नाही वगैरे, तर त्याच्यामुळे ती जी रिस्ट्रिक्शन्स आले तर त्याच्यामुळे त्यांचे पायलट आणि क्रूला तेवढी विश्रांती घेण्यासाठी, मग त्याच्यामुळे एक शेड्यूल कॅन्सल झालं तर एक विमान जवळपास आठ ते नऊ फेऱ्या मारतं, आठ ते नऊ फेऱ्या, एक विमान कॅन्सल, एकाला स्टाफ नाही मिळालं तर ते नऊ वेळेस कॅन्सल होतं. असे दिवसातून वीस विमानं कॅन्सल झाले तर दोनशे कॅन्सल, त्यांची उड्डाणं कॅन्सल होत आहेत. तर हा प्रॉब्लेम आहे. फक्त भीती ही आहे की यांचा गो एअरवेज किंवा जेट एअरवेज होऊ नये.
हं.
हं, बरं.
जर तसं झालं तर खूप मोठा टुरिझम इंडस्ट्रीला खूप मोठा फटका बसेल.
चालेल, ओके, धन्यवाद.